बैलाला पाणी दाखवावं लागल. आळ भरला ना?
हा.
आयला फुल भरलं रे पाणी. हा, इथली बादली कुठे गेली?
हम्म. इल्ले बादली ते त्या तिकडं ठेवले गोठ्यात.
हा, गोट्यामध्ये ठेवली का?
हा.
चल बरं बादली घेऊन येऊ, बैलाला पाणी दाखवू. हा चला.
हा, चला.
अरे अरे खाली किती चिखल आहे, चप्पल तुटून जाईल ना?
नाही तुटणार माझी चप्पल.
नाही तुटणार ना?
नाही.
अरे चल हळू चढ, खाली पाय बा का.
हा.
होय अरे
हो बाबा,
हायला किती डेंजर आहे रे.
हा. मग पप्पा हे काय?
साप आहे पाय ना, कसं लाकडावर बसलाय तो.
साप?
साप नाही, नाग येतो.
आहे ना, नाग आहे ना, कशी फानी करून उभा आहे पाय ना तू,
हा.
पाठ पाठीमाग पा दहाचा आकडा आहे.
मस्त निवांत बसलाय तो. हम्म दहाचा आकडा आहे, कुठे मागवय. अरे तू तिकडं काठी सापडली तर पाय बरं, काठी घेऊन ये बरं, कुठे मागवय तू.
काय ती?
ना याने काय व्हायचं? हा किती मोठा आहे तो, याने काय होणार आहे? अरे चांगली काठी पाय रे, दिसते का गुडे? काय डेंजर आहे पाय ना.
हा ना.
बरं झालं इथं जनावरं नाही बांधले आहे ना.
पप्पा, या सापाचं नाव माहिती का तुम्हाला?
हे लय विचार आहे जाते, आजगरावाने दिसत आहे ना. लय प्रकार आहे साथीचे सापामध्ये, आपल्याला मला नाही सांगता यायचं काय ते.
माझ्या मते बोनस जातीचंच असेल.
बोनस नाही गोनस.
बोनस.
हा गोनस जात राहते.
अच्छा.
हम्म. हा आरव कधी येतो काय माहिती.
आला पा.
अरे हे काय आणलंय? आईला तू थांब इथं, लांब थांबा, मीच घेऊन येतो. ये थांब, जवळ जाऊ नका त्याच्या, मी आलो घेऊन.
हा.
दिदे पण किती डेंजर आहे तो साप आहे ना.
पप्पा लवकर या. अरे जवळ जाऊ नको, इकडं वय.
तेव्हा तो कसा हलतोय.
होय मागवा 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 मागवा,
लांब रे. पप्पा काय करू राहिले?
तिकडे वर तुम्ही.
अ बाप्पा मला भीती वाटते ना.
होय शांत बस तुम्ही, येतच थांबा, इकडे येऊ नका.
अ बाप्पा. अ.
पप्पा,
तिला फेकून तिकडे.
ओ बाबू, पप्पा आता पा किती फास्ट चाललाय तिकडं.
हम्म चला आता आपल्या जनावर आहे का जायचंय? हा चला जनावर आहे, पहिले पाणी दाखवू.
हम्म.
चला लवकर.
बाबू.